सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थिती लागली.
अहो, ते संमेलन पूर्ण बघा, प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
शरद पवार हे या स्वा- अ, संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष होते. शरद पवार शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही. पवार त्याचे स्वागत होते, संजय नहार आहे सर्वचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा. आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण अ, शरद पवार या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांनी.
शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते.